ओम नमो धन्वंतरे नमः. नमस्कार मित्रांनो, मी वैद्य भूषण देव आपलं पुन्हा एकदा Swasthik Jeewan या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, बऱ्याच कालावधीनंतर आपण या चॅनलवर भेटत आहोत आणि भेटण्याचा जो प्रसंग किंवा मुहूर्त आहे तोही अगदी छान मुहूर्त आहे. तो म्हणजे धन्वंतरी जयंती, त्यालाच आपण धनतेरस असं म्हणतो. या दिवशी प्रत्येक जण आपल्या घरात भगवान धन्वंतरींचं पूजन आणि धनाचं पूजन करत असतो. परंतु खरं बघितलं तर आपली जी खरी धन जे आहे ते आपलं शरीर आहे आणि शरीरासाठी जी आपल्याला आपल्या प्राचीन <clears throat> ग्रंथ संपदेमध्ये जे संहिता लाभली आहे ती म्हणजे आयुर्वेद. एक वेदच आहे, अथर्ववेदाचा उपवेद आयुर्वेद हा आपल्या शरीर, मन आणि आत्मा या तिघांच्या दृष्टीने आपण कसं वागलं पाहिजे, आपली दिनचर्या कशी असली पाहिजे आणि जीवनकालापासून तर मृत्यूपर्यंत, त्यालाच आपण आयुकाल म्हणतो, आयु इति जीवितकाल, यात आपण कसं वागायचं आहे, काय काय गोष्टी करायच्या आहे याचा संपूर्ण वेद म्हणजेच आयुर्वेद. आणि या आयुर्वेदाची मुख्य देवता म्हणजेच भगवान धन्वंतरी यांचं आज पूजन आपण करतो. मित्रांनो, याच निमित्ताने फक्त धनाचं पूजन नाही तर आपल्या शरीराविषयी आत्मावलोकन करण्याचा हा दिवस आहे. जर आपण शरीररूपी हे जर धन व्यवस्थित सांभाळू शकलो नाही तर बाकीचं कमवलेलं धन हे आपल्या उपयोगात नक्कीच येणार नाहीये. म्हणून आजच्या दिवशी आपल्याला काहीतरी आरोग्याविषयीचा संकल्प नक्कीच घ्यायचा आहे आणि त्यासाठीच आपली मदत करण्यासाठी मी आज आपल्यात उपस्थित आहे. मित्रांनो, बऱ्याच कालावधीपासून <clears throat> मी आपल्यापासून दूर होतो. याचं एक कारण म्हणजे काहीतरी मोठी गोष्ट घडायच्या आधी काहीतरी प्रयत्न करावे लागतात आणि त्यासाठीच हा कालावधी अध्ययनासाठी आणि काही गोष्टी तयार करण्यासाठी मी समर्पित केला आणि त्यातून ग्राम अंतुर्ली येथे आयुर्वेदाचं एक भव्य दिव्य सेटअप आपण करण्याचं ठरवलं आणि त्यातूनच त्याची सुरुवात सुद्धा झाली आहे. भगवान धन्वंतरी यांच्या कृपेने आणि सद्गुरू माधवनाथ महाराज यांच्या आशीर्वादाने आणि श्री देवनाथ महाराज यांच्या प्रेरणेने लवकरच आपलं आयुर्वेदाचं जे ज्योती आयुर्वेद केंद्र आहे ते पुन्हा अंतुर्ली येथे सुरू होत आहे आणि याच्या माध्यमातून आपली सेवा करण्याचा माझा जो मूळ उद्देश आहे तो सुद्धा साध्य होणार आहे. मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ली येथे हा आयुर्वेदाचा एक केंद्र या ठिकाणी आपण प्रस्थापित करीत आहोत. याची सुरुवात या धन्वंतरी दिनानिमित्त आपण करीत आहोत. मित्रांनो, आयुर्वेदाची सेवा हेच परम उद्देश घेऊन त्यानिमित्ताने लोकांची सेवा आणि त्यानिमित्ताने समाजाची, देशाची आणि भगवंताची सेवा करण्याचा हा प्रामाणिक उद्देश घेऊन मी आपल्यासमोर आज आलेलो आहे. पुढेही या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आयुर्वेदाविषयी, आपल्या आरोग्याविषयी, शारीरिक, मानसिक आणि आत्मिक आरोग्याविषयी, आध्यात्मिक शास्त्राविषयीचं जे काही परंपरेने आलेलं ज्ञान माझ्याकडे आहे ते मी आपल्याशी शेअर करेल, आपल्यासोबत त्याची भूमिका मांडेल, जेणेकरून आपल्याला त्याचा लाभ होईल आणि या निमित्ताने माझ्या हातून सेवा घडेल या दृष्टीने मी प्रयत्न करणार आहोत. यासाठी आपल्या सगळ्यांची साथ मला या उपक्रमासाठी हवी आहे, म्हणून मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की या चॅनलशी जोडलेले राहा आणि आपल्या आरोग्याविषयी, आयुविषयी आणि या निमित्तानेच आपल्या भारतीय संस्कृतीविषयी ह्यातून आपण जाणून घेण्यास आपल्याला मदत होणार आहे. त्यामुळे पुढे आयुर्वेदाविषयीचं जे काही विषय असतील, आपल्यालाही ज्या विषयांविषयी जाणून घ्यायचं असेल हे विषय आपण सुचवू शकता. त्याविषयी मी आपल्याशी नक्कीच चर्चा करेन आणि जेवढं माझ्याकडे ज्ञान आहे, जेवढी माहिती आहे ती आपल्याशी नक्कीच शेअर करेन. या सोबतच दिवाळीच्या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देऊ इच्छितो की ही जी दिवाळी आहे ती आपली आरोग्यदायी, धनदायी आणि लक्ष्मी प्राप्ती आपल्याला होईल ही भगवान धन्वंतरी चरणी प्रार्थना करतो आणि आपली आज रजा घेतो. पुन्हा एकदा लवकरच भेटूया Swasthik Jeewan या यूट्यूब चॅनलवर एका नवीन विषयासोबत. धन्यवाद.